शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांची गुंडगिरी संपूर्ण राज्याने पाहिली. canteen मधील मारहाणीला आता तेहतीस तास उलटून गेलेत, पण अजूनही Sanjay Gaikwad यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाहीये. Gaikwad यांच्यावरती गुन्हा कधी दाखल होणार असा सवाल संपूर्ण राज्य विचारतोय. Gaikwad आंवरती गुन्हा दाखल करण्यासाठी सरकारला नेमका कोणता पुरावा हवाय? कर्मचाऱ्याला केलेली मारहाण संपूर्ण राज्याने पाहिली आहे, त्याचा व्हिडिओही आहे. Gaikwad स्वतःही कबुली देत आहेत, मग अजूनही गुन्हा का दाखल करण्यात आलेला नाहीये असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. आकाशवाणी आमदार निवासातल्या canteen मध्ये Gaikwad आंना निकृष्ट जेवण मिळालं, त्यामुळे संतापलेल्या Gaikwad आंनी थेट canteen कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. त्यांच्या राड्याचा व्हिडिओ समोर आला, त्यावरती विरोधकांनी टीकेची झोड उठवली. यावेळी ते चक्क बनियनवरती होते, यावरही विरोधकांनी आक्षेप घेतला. हा सत्तेचा माज असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. खासदार supriya sule यांनी पुण्यातल्या farigate police station मध्ये तक्रारही दाखल केली, पण अजूनही Gaikwad आंवरती गुन्हा दाखल झाला नाहीये. असं का, हा प्रश्न विचारला जातोय. माझा मार्ग चुकीचा होता हे मला मान्य आहे, तरी मराठी माणसासाठी हा मार्ग घ्यावा लागला असं मारकुटे आमदार Sanjay Gaikwad यांनी म्हटलंय. दोषी ठरलो तर कोणत्याही कारवाईला सामोरं जायला तयार आहे असं ते म्हणाले. मात्र आपल्याला विरोध करणाऱ्या दाक्षिणात्यांचा पुळका कशा आपल्याला विरोध करणाऱ्यांना दाक्षिणात्यांचा पुळका कशासाठी असा अजब सवाल त्यांनी केलाय.
या संदर्भात बोलण्यासाठी आमदार Sanjay Gaikwad, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही मारहाण केली आणि त्यानंतर हा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या समोर येताना दिसत आहेत, कशा प्रकारे बघता आहे, यानंतर काय नेमकी तुमच्याकडनं कारवाई होताना दिसते?
बघा, सगळ्यात पहिले मी हे स्पष्ट करेन की काल ज्या आपल्या माध्यमातून दाखवल्या गेले की वेटरला मारलं वेटरला मारलं, तर तो वेटरनी तो manager होता आणि काल दुपारी त्याला स त्या मालकाने सस्पेंड पण केलेला आहे की त्याच्या चुकीमुळे. आणि जवळपास दोनशे चारशे तक्रारी या चार पाच वर्षात केल्यानंतर सुद्धा एफ डी एने कारवाई केली नाही. काल narhari zirwal साहेबांनी सांगितलं की मी त्यांना कारवाई का सांगितली, पण दोन दोन महिने अहवाल मलाच येत नाही. म्हणजे कोणाचं साटलोटं याच्यामध्ये होतं. आज हा माणूस लाखो लोकांच्या आरोग्याशी खेळत होता, वर्षाला दररोज पाच दहा हजार लोकांच्या जीवनाशी खेळत होता. आज मला स्वतःला पोटाचा आजार आहे, मी वीस वर्षांहून माझ्या पोटाच्या त्रासामुळे मला जराही काही वाढ थोडं वेळ खाल्ल्या गेलं तर मला पंधरा पंधरा दिवस मला पोटाचा त्रास होतो, त्याच्यामुळे कधी बाहेर पण जेवत नाही. आणि म्हणून मला जर इतकं विषारी जेवण मला देत देत असतील आणि मला परत जर तो त्रास असेल तर माझी काही जी काही रिॲक्शन होती मला ना काही चुकीची वाटत नाही. एवढं मात्र खरं आहे की अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा यांनी कारवाई केली नाही, म्हणून मला माहीत होतं की माझा मार्ग चुकीचा आहे, पण मला तो अवलंब लागला आणि तो अवलंबल्यामुळेच आज ही ॲक्शन त्या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या काळात लाखो महाराष्ट्रातल्या लोकांचं आरोग्य यामुळे वाचणार आहे. आणि तुम्ही बघा की आज जे काही विरोधक आपल्या माध्यमातून किंवा माझ्यावर टीका करतात, मला त्यांना विचारायचं की या महाराष्ट्रामध्ये हे जे काही साऊथचे लोक आहेत. या लोकांनी तुमचा maharashtra नाचवला, सगळ्या लेडीज बार डान्स बारमध्ये मारत महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद केली, महाराष्ट्राचं कल्चर खराब केलं. आज तुम्हाला त्यांचा एवढा पुळका काय येतो? मी जे केलं महाराष्ट्रातल्या मराठी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांकरता या ठिकाणी केलं, मग आज तुम्हाला एवढ्या साऊथ इंडियनच्या लोकांचा पुळका येण्याची गरज काय? जर समज देऊन तक्रारी करून जर हे लोक सरळ होत नसतील, शेवटी या मार्गाने कारवाई तुम्ही पाहिली की या मार्गाने कारवाई झाली, मग माझा निर्णय चुकीचा होता की काय योग्य होता?
नाही, पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की या संदर्भात कुठेतरी तुम्हाला देखील शिक्षा व्हावी, तुमच्यावर देखील कारवाई व्हावी, याकडे कशा प्रकारे बघताय?
हे बघा, छोटीशी मारहाण आहे, मला वाटतं मी I P C आणि सगळे कायदे मला माहीत आहे. याच्यामध्ये हे फक्त nc matter आहे, याच्यामध्ये कुठेही शिक्षेची तरतूद असू म्हणजे कायद्यानुसार बहुतेक मला वाटतं नाही आहे, कारण मी पण केसेस लढलेले आहेत. एवढं खरं आहे की संविधानाच्या स याच्यामध्ये आपल्या vidhan bhavan आच्या आत येत असल्यामुळे मी अध्यक्षांनाही भेटलो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनाही मी माझी बाजू सांगणार आहे, त्यांनाही माझी सांगणार आहे. आणि शेवटी जर त्यांच्या दृष्टीने माझी ही जो चूक असेल तर जी पनिशमेंट होईल मी त्याला सामोरं जायला तयार आहे.
तुम्ही मान्य करताय की चूक चूक जरी असली तरीही मार्ग चुकीचा जरी काय असला तरी गोष्ट बरोबर.
मार्ग माझा चुकीचा होता हे मला माहीत होतं, पण तरी मला या घटकेकरता ते करावं लागलं.